रोग राय बिमारी लागली तर ह्याची भरपाई कोण देणार आहे आम्हाला?
का?
नगरसेवकला सांगितलंय, सगळ्यांना सांगितलंय, कोणच ऍक्शन घ्यायला तयार नाही.
तर शांतीनगरची परिस्थिती बघू, अं, या महिला राहतात इथं, लहान लहान मुलं राहतात, तर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात की काय नेमकं प्रॉब्लेम काय आहे. अं, ताई, हम्म, तुमची प्रतिक्रिया सांगा.
मी इथे राहते, पण हे आता किती तीन महिने झाले आम्ही सगळ्यांना सांगून दमलोय, कार्यकर्त्यांना पण सांगितलंय, सगळे लाइटिंग सगळं म्हणजे सगळं बाहेर येते. आम्हाला जेवण करणं म्हणजे हे झाले मुश्किल झाले.
घाण वास येतोय म्हणजे
आम्ही दिवसातनं चार चार पाच पाच वेळा कार्यकर्त्यांना सांगितलंय, नगरसेवकला सांगितलंय, सगळ्यांना सांगितलंय, कोणच ऍक्शन घ्यायला तयार नाही.
ते तुमचं घर आहे का?
वयस्कर माणूस आहे, आमचे लहान लहान मुलं आहे घरात, हा, आजारी पेशंट आहे, हा, कसं राहायचं आम्ही इथं?
लहान मुलं आहेत.
हं?
ताई, अं, तुम्ही पण इथंच राहता, समोर तुमचं घर,
हो, हे माझं घर आहे आणि या घाणीमुळे एवढं म्हणजे मुलींना सुद्धा माझ्या इन्फेक्शन व्हायला लागले. छोटे छोटे अशा पाण्याच्या कण्या यायला लागल्या ते की आणि शेपटीच्या आळ्या फार घरामध्ये यायला लागल्या ते आणि वास तर एवढा येतोय सांगायला नको.
किडे वगैरे
घरामध्ये बी दार लावून बसलं तरी वास यायला लागला, एवढी घाण ही झाली.
भयंकर परिस्थिती.
आणि एवढ्या वेळेस सांगितलंय, सगळ्यांना सांगितलंय, पण कोण ऍक्शन घ्यायना ह्याच्यावरती.
नगरसेवक वगैरे कोण येतोय का?
नाही, अजूनपर्यंत तर कोण आलं नाही नगरसेवक
आमदार, नगरसेवक?
कोणच नाही,
नाही, कोण नाही आलं.
तुम्ही मतदान तर करताय
कार्यकर्ते पण नाही,
मतदान
लोकांना.
कोणच
करतोय, सगळ्यांना निवडून देतोय, पण कोणी काही करा ह्याच्यावरती.
ताई, तुम्ही काय सांगणार? तुम्ही इथंच राहता ना, काय प्रॉब्लेम आहे ह्याचा? इथं दिसतंय की एवढं घाण आहे, तुम्हाला यायला जायला बी रस्ता नाही.
नाही.
अं, खूप वाईट परिस्थिती आहे. आपण प्रशासनाला विनंती करतो की हे त्वरित लाईन बदली करावी. आणि तुम्ही तयार आहे का पाणी फेकायला इथं प्रशासनाच्या समोर?
हो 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 तयार आहे. प्लस आम्हाला घरात सुद्धा जायला आम्हाला जागा नाही.
जायला यायला रस्ताच नाही अजिबात.
हं? कसं जायचं घरात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी? लहान मुलांना बाहेर बिलकुल आम्ही काढू शकत नाही. हा, उद्या काय रोग राय बिमारी लागली तर ह्याची भरपाई कोण देणार आहे आम्हाला? देणार आहे का सरकार? हं?
आणि आमच्या पिण्याच्या पाण्याचे नळ
हं?
तुमच्याकडून घरपट्टी, पाणीपट्टी ते तर घेतात,
बी इथंच आहे.
हं? हं मग हा कार्यकर्त्यांचं पण काम आहे का नाही लक्ष द्यायचं?
कोणी येऊन विचारत नाही.
हं? आज आमची चौथी पाचवी पिढी चालली इथं. असं पण नाही की काल परवा आलोय आणि आमचे काम होईना नाही काय नाही, असं पण नाहीये ना. हं? स्वतः माझ्या मिस्टरांनी हात घालून केलेले काम मुलांना.
ही काम पालिकेचे लोक नाही आले म्हणजे.
हा मु- नाही आले, मुलांना त्रास व्हायला लागला, पेशंटला त्रास व्हायला लागला.
नाही आली.
स्वतः माझ्या मिस्टरांनी काम केलं तरी पण त्यांच्याच्याने झालं नाहीये. ते ब्लॉकेज एवढं झाले ना, तुम्ही बघा आमच्या घरात किती माश्या, किती घाण, अशी शेपटी शेपटी जंतू यायला लागलेत वरती.
शेपटीच्या आळ्या.
हं?
ठीक आहे, इथं तुम्ही बघू शकता समोर लहान मुलं आहेत, वयस्कर बाबा राहतात आहे आणि परिस्थिती खूप भयंकर.